उत्तर सोलापूर बीबीदारफळ जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेत शनिवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी बालानंद बाजार हा अभिनव उपक्रम उत्साहित आयोजित करण्यात आला होता. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि बालवयातच आर्थिक व्यवहाराचे ज्ञान देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. नमस्कार, मी विशाल ताटे, लोकविकास न्यूज. सध्या आपण आहोत बीबीदारफळ येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेत, जिथे विद्यार्थ्यांनी आज स्वतःचा बालानंद बाजार भरवून या ठिकाणी केवळ मुख्य शाळाच नव्हे तर आसपासच्या वाड्या वस्त्यावरील इतर शाळांनी देखील मोठ्या उत्साहात येथे सहभाग नोंदवला. प्रत्येक विद्यार्थ्यांनी विविध वस्तू, खाद्यपदार्थ, कलाकृती आणि खेळणी स्वतः तयार करून विक्रीसाठी आणलेली पाहावयास मिळाली. खरोखरच मित्र, लहान वयात पैशाची देवाणघेवाण, मोजमाप तसेच ग्राहकांशी संवाद, विक्री कौशल्य हे सर्व शिकण्याची विद्यार्थ्यांना एक अनोखी संधी या उपक्रमात या उपक्रमातून मिळाल्याची पाहावयास मिळाले. मुलांनी फक्त वर्गातलं पुस्तकच ज्ञान न पुस्तकीच ज्ञान न शिकता प्रत्येक व्यवसायातील जगणं जाणणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच बालवयापासूनच पैशाचे व्यवहार असतील, वस्तूची देवाणघेवाण असेल आणि व्यवस्थापन शिकावं म्हणून बालानंद बाजार हा उपक्रम राबवला जातो. मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी हे अत्यंत उपयुक्त आहे, असे शाळेचे मुख्याध्यापक माने गुरुजी म्हणाले. पाहूया ते पुढे काय बोलले.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बीबीदारफळ या शाळेमध्ये आज बाल आनंद बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशवाडी, सावंतवाडी, ननरेवस्ती या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला होता. शाळेमध्ये आपण अनेक उपक्रम राबवतो. ते शिक्षक वर्गातील ज्ञानाबरोबरच बाहेर विद्यार्थ्याला व्यवहार ज्ञान कसे असावे आणि विद्यार्थ्यांना आपण घेतलेलं जे ज्ञान आहे त्याचा दैनंदिन जीवनामध्ये कसा वापर करता यावा यासाठी या बालानंद बाजाराचा मुख्य हेतू आहे. त्याला हिशेब कळावा, आपलं जे खाद्यपदार्थ असतील किंवा भाजीपाला असेल आपण गिरायकाला कसं पटवून सांगायचं इत्यादी अनेक गोष्टी या उपक्रमातून आपल्याला साध्य होतात. आणि हा बाल आनंद बाजार यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक स्टाफ आणि व्यवस्थापन समिती यांचं मोठं योगदान लाभलं.
आणि या बाजारामध्ये आपण बघतोय की दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा जास्त प्रतिसाद आपल्याला पालकांचा, ग्रामस्थांचा या ठिकाणी मिळालेला आहे. आणि माझ्या मते सकाळपासून आतापर्यंत जवळजवळ पूर्ण जवळजवळ एक पंचवीस ते तीस हजार रुपये उलाढाल झाले असण्याची शक्यता आहे. आणि हा बाजार यशस्वी करण्यासाठी माता पालक जे आहेत त्या खाद्यपदार्थ तयार करून देण्याचं काम करत असतात, त्यामुळं त्यांचं आणि ग्रामस्थ
तेच मुलांनी स्वतः वस्तू विकल्या, ग्राहकाशी गोडगोड संवाद साधला, दिवसाच्या शेवटी नफा तोटा यांची गणिते देखील मांडली. अनेक विद्यार्थ्यांनी हा बाजार मजेशीर आणि शिकवण देणारा असल्याचे बोलले. बालकांच्या सर्जनशीलतेचा चालना देणारा हा आर्थिक उपक्रम, साक्षरतेचा पाया मजबूत करणारा हा आनंद बाजार एक अनोखा उपक्रम उत्तर सोलापूरमध्ये विद्यार्थ्यांनी एक अविस्मरणीय शिकण्याचा अनुभव ठरला असल्याचे सांगितले. कॅमेरामॅनसह रिपोर्टर विशाल ताटे, लोकविकास न्यूज, सोलापूर.
या ठिकाणी दैनिक लोकमतचे पत्रकार आणि आपल्या शाळेची नियमित बातमी देणारे निशांत ताटे या ठिकाणी या बाजारामध्ये शूटिंग करत आहेत, जेणेकरून आपल्याला आपली बातमी, या बारानंद बाजाराची बातमी आपल्याला उद्या परवा वर्तमानपत्रात पाहायला मिळणार आहे.
पाच लाख. पाच दहा लाख. दहा लाख. दहा लाख.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, विक्री या ठिकाणी पूर्ण करून या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांची मुलाखत घेऊया. नाव सांगायची, इयत्ता सांगायची.
शिवरता अभिजित जगताप, इयत्ता दुसरी.
काय आणलं विक्रीसाठी?
लॉलीपॉप, किंडर जॉय, चॉकलेट.
किती झाली पूर्ण विक्री?
सहाशे.
सहाशे रुपये विक्री पूर्ण केलेली आहे बघा त्यानं. तुला वाटतं का एवढी विक्री होईल?
नाही.
बघा, पालकांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे, ग्रामस्थांचे सुद्धा.
मोठ्याने. शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशवाडी.
तू विकायला काय आणलं होतं?
पाणीपुरी, भेळ, कांदा भजी.
अं, तुझी विक्री किती झाली?
साडेआठशे.
साडेआठशे रुपये. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. हम्म.
हा, बर बर, ठीक आहे.
मेथी.
तुझं वि- विक्री कर किती आले, किती झाली विक्री? नऊशे रुपये, नऊशे रुपये विक्री झाली. छान छान छान.
लिंबू कितीला आहे?
दहाला पाच.
दहाला पाच. हा, मला दहा रुपयाचे लिंब दे. हे घे, हे पैसे घे. दहा रुपयाचे लिंब दे. हा, पाच लिंब दे, दहाला पाच. किती झाली? किती झाली? लिंब किती दे?
पाच.
हा, किती रुपये?
दहाची.
दहाचे द्या. हा, बा तुला पैसे किती दिले मी?
पन्नास.
हा, आता बाकीचे किती माघार देणार?
चाळीस.
हा, ते मग माग चाळीस माघार, चाळीस दे. किती आहे ते?
चाळीस.
हे किती किती रुपयाच्या नोट आहे त्या?
वीसच्या.
तर मित्र, इथं पाहू शकता. तुझं नाव काय?
शिवराज.
शिवराज. पूर्ण नाव सांग, कुठून उभा राहा.
शिवराज समाधान साठे.
शिवराज समाधान साठे. ये आता.
दुसरी.
दुसरीचा मुलगा आहे की पन्नास रुपये आपण त्याला दिले होते आणि त्यानंतर दहा रुपयाची पाच लिंब दिली आणि त्यानंतर चाळीस रुपये त्याने वापस दिलेला आहे. की हा बालानंद बाजार ज्याला खरंच विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान यावं ह्या उद्देशाने ठेवलेला असतो, तर खूप छान यानं इथं अं, व्यवहार केलेला आहे. तर आपण दुसरा विद्यार्थी पाहूया.